Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा आणि आपल्या सगळ्यांची प्रगती होऊ दे, सगळ्यांना पुढे पुढे जाऊ दे, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण tiffin ला करणार आहोत gilke. तर तुम्ही म्हणालात की gilke काही नवीन अशी रेसिपी नाही आहे, पण तरी पण मी तुम्हाला सांगते की आपण जर चार बायकांनी सेम रेसिपी सेम पद्धतीने केली तरी चव मात्र वेगळी राहणार आहे. प्रत्येकाच्या हातची चव वेगळी असते फ्रेंड्स. तर या ठिकाणी आता मी शेंगदाणे आधी भाजून घेतलेले, नंतर मुठभर डाळ्या भाजून घेतलेल्या आणि आता खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहे. किसून घेतलं खोबरं आणि तरी घातलं तरी पण चालणार आहे. या ठिकाणी माझ्याकडे खोबऱ्याचा किस होता म्हणून मी तो तसाच भाजला. तर ते सगळं आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये घातलं लसूण, कोथिंबीर आणि ते डाळ्या, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस असं आपण एकत्र सगळं वाटण तयार करून घेणार आहेत. इकडे मी आता कार gilke स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि चिरून घेणार आहे आणि मध्ये असा काप देऊन घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला ते सारण भरता येणार आहे. तर सगळे gilke मी असे चिरून घेते. आता आपण मीठ पण लावून ठेवू शकतो, म्हणजे ते थोडेसे काळपट पडत नाही. त्यानंतर हे वाटण तयार झालेलं आहे, ते मी आता ताटात काढून घेते आणि त्यामध्ये आता घालणार आहे थोडेसे मसाले. त्यामध्ये घातले मी जिरे पावडर, त्यानंतर हळद, एक चमचा, एक ते दीड चमचा लाल तिखट, त्यानंतर कसुरी मेथी अगदी थोडीशी घातलेली, चवीपुरता मीठ घातलेलं आहे. मस्त एकजीव करून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे थोडंसं बाइंडिंग येईल त्याला, नाही तर अगदी भुसभुशीत होऊन जातं ते, म्हणजे मग ते गिलक्यामध्ये व्यवस्थित भरता येतं. थोडंसंच अगदी घालायचं आपल्याला पाणी. आणि आता मस्त असं हाताने आपण गिलक्यांमध्ये भरून घेणार आहेत. व्यवस्थित प्रेस करून मग नंतर सगळे gilke असे एकत्र असे भरून घेणार आहेत आपण व्यवस्थित. खूप छान होतात. तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण खूप मग ऑइली होऊन जातात, त्यापेक्षा आपण शॅलो फ्राय करायचे, खूप छान होतात, कारण गिलक्याला त्याचं पाणी सुटतं, त्यामुळे ते अगदी मस्त वाफून निघतात. तर या ठिकाणी बघा, आता आपण त्यांना पालथी करून घेऊया, दुसऱ्या बाजूने मस्त असे वाफून घेऊया, म्हणजे मग आपले gilke ready होणार आहेत. तर एका बाजूला मी इकडे हे पण करणार होती व्हेज पुलाव, तर त्यासाठी मी फ्लावर घेतला आहे, बटाटा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि कांदा कट करून घेते. दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. अजून आपल्याकडे काही भाज्या असतील त्या पण आपण घालू शकतो, वाटाणे वगैरे, गाजर ते पण आपण घालू शकतो. आता मी कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घातली, मिरच्या घातल्या, कढीपत्ता घातला आहे, कांदा घालून दिला आहे. चांगला आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यामध्ये आले लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यामध्ये बटाटे आणि टोमॅटो वगैरे फ्लावर सगळं आता घालून देणार आहे मी. भाज्या भरपूर आपल्याकडे असतील तेवढ्या भरपूर भाज्या आपण घालायच्या आहेत, म्हणजे छान होतो हा पुलाव. त्यानंतर आता दोन चमचे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे.
आणि लाल तिखट अर्धा चमचा घातलं आहे. सगळ्यात शेवटी मी आता टोमॅटो घातला आहे. छान असं परतून घ्यायचं आपल्याला, चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये आणि तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि तो आपण त्यामध्ये घालणार आहे. तर तांदूळ मी कमीच घातला आहे, अगदी एक वाटी घातलेला आहे आणि भाज्या भरपूर घातलेल्या आहेत. आणि एकत्र असं मस्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मस्त मोकळा असा आपला मसाले भात तयार होऊन जातो. त्यानंतर त्यामध्ये दीड ते दोन वाटी पाणी घालणार आहोत आणि मस्त अशा तीन शिट्ट्या घेणार आहोत आपण आणि आपला मसाले भात रेडी होणार आहे. तर नुसतीच भाजी चपाती देण्यापेक्षा म्हटलं एका डब्यात आपण राईस द्यावा, असंही मिस्टरांना खूप आवडतो राईस, तर म्हटलं चला. तर या ठिकाणी आता आपला राईस रेडी झालेला आहे आणि आपण tiffin भरायला घेणार आहोत. त्या दोन चपाती ठेवलेली आहेत tiffin मध्ये. नंतर गिलक्या भरलेले गिलके आपले मस्त असे छान झालेले होते ते ठेवणार आहोत आपण डब्यात आणि नंतर ठेवणार आहोत यामध्ये एक लाडू ड्रायफ्रूटचा आणि एका डब्यामध्ये आपण राईस देणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.